हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे अगदी मी झटपट तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर कढई आपली छान गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि तेल आपलं गरम झालं ना, त्यानंतर आपल्याला इथे जिरं टाकून घ्यायचं आहे बघा तेलावर एक चमचा. जिरं छान फुलल्याच्या नंतर त्यानंतर आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचं आहे. मी बारीक लसूण चिरून घेतलेला तो टाकून द्यायचा आहे आपल्याला. आणि लसूण पण छान तेलावर परतून घ्यायचं आहे बघा. लसूण परतल्याच्या नंतर आपल्याला इथे मी एक कांदा घेतला होता बारीक चिरून, तो टाकून द्यायचा आहे तेलावर. आणि कांदा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. कांदा जरा परतल्याच्या नंतर आपल्याला इथे टमाटर टाकून घ्यायचं आहे बघा. मी एक टमाटा घेतला होता, तो छान बारीक चिरून घेतलेला आहे. टमाटा पण आपल्याला तेलासोबत कांद्यासोबत छान परतून घ्यायचा आहे. सर्व तयारी मी आधीच केली होती मैत्रिणींनो, व्हिडिओ मोठा होतो त्याच्यामुळं. आणि हा व्हिडिओ खूप छोटा झालेला आहे, संपूर्ण माझा व्हिडिओ पहा तुम्ही. पाहू शकता हे छान मिक्स झालेलं आहे आपलं कांदा आणि टमाटा मस्त परतलेला आहे. तर आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची तेलावर. त्यानंतर इथे धना पावडर घेतली बघा मी एक चमचा. थोडासा किचन किंग मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे कलरची. त्यानंतर कांदा मसाला घेतला आहे बघा मी इथे दोन चमचे. तुम्ही तुमच्या अंदाजे तिखट कमी जास्त करू शकता. तर हे मसाले सर्व तेलावर छान परतून घ्यायचेत आपल्याला. आणि थोडीशी आपल्याला जिरा पावडर मी अर्धा चमचा टाकून घेतलेली आहे. तर हे छान परतून घेऊया आपण.
त्यानंतर थोडी कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची बघा. छान धुवून स्वच्छ मी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली ही. आणि त्यानंतर मैत्रिणींनो ही पावशेर ढोबळी घेतली होती शिमला मिरची मी, छान बघा असे तुकडे करून घेतलेले आहेत चिरून, ते टाकून द्यायचे. तर आपल्याला ह्याची रेसिपी बनवायची आणि थोडीशी वेगळी आहे. आणि इथे मी मसुराची डाळ घेतली होती बघा, थोडी भिजत घातली होती एक पाच दहा मिनटं, तर ती मसुराची डाळ पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायची. तुम्ही अशा पद्धतीने भाजी केली आहे का डाळ टाकून, मला नक्कीच सांगा ही शिमला मिरचीची. तर हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे बघा. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून पहा मैत्रिणींनो, मसुराची डाळ टाकून खूप टेस्टी होती ही भाजी. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ पाहत जा, खूप छोटे असतात, छान छान असतात आणि साध्या सोप्या पद्धतीत मी दाखवते तुम्हाला. ते हे सर्व छान मिक्स झाल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, इथे एक ग्लास मी पाणी घेतलेलं आहे, तर पाणी आपल्याला टाकून घ्यायचे. पाणी टाकून झाल्याच्या नंतर मिक्स करून घ्यायचे सर्व भाजी आपल्याला. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आता. मीठ टाकून झाल्याच्या नंतर परत एकदा भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची ही. आणि मीडियम गॅसवरच ही भाजी आपल्याला होऊन द्यायची. आपण आता झाकण ठेवून घेऊया बघा एक पाच मिनटं. पाच मिनिटांनी परत आपण झाकण खोलून बघायचे भाजी आपली झाली आहे का म्हणून. पाहू शकता बऱ्यापैकी पाणी आपल्या भाजीतलं आटलेलं आहे. तर ही भाजी मिक्स करून घ्यायची छान. त्यानंतर इथे मी दाण्याचा कूट टाकून घेणार आहे, शेंगदाण्याचा एक दीड चमचा. भाजी झाल्याच्या नंतरच मैत्रिणींनो शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आपल्याला. परत एकदा आपण मिक्स करून घ्यायची ही भाजी. अशी थोडी ओलसरच करायची. पाहू शकता भाजी आपली मस्त शिजलेली आहे मैत्रिणींनो. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं, इथे याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे एक दोन मिनटं फक्त. दोन मिनटाच्या नंतर आपल्याला परत झाकण खोलून बघायचे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला आणि परत झाकण ठेवून घ्यायचे. झाकण खोलून बघूया. बघा खूप छान अशी चमचमीत आपली भाजी झालेली आहे ही शिमला मिरचीची. एकदा मिक्स करून घ्यायची ही छान. पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान टेस्टी रेसिपी आहे ही. एकदा नक्कीच ट्राय करून पहा. सिमला मिरचीची भाजी तुम्हाला आवडली का मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून सांगा. छान छान कमेंट करा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.